म्हणजे आता त्यांना असं वाटलं असेल की पुढच्या वेळेस लगे पुढच्या वर्षी कार्यक्रम लगे आपण करायला तयार आहे तुमच्या याच्यामुळं. दरवर्षी करायला लागेल ना आता. असं नाही की देव बसले प्रसाद घेतला गेले, असं नाही. दरवर्षी देवाचं तुम्ही वाढदिवस करता ना, करतात, दरवर्षी करतात. कोणी कोणी तर लग्नाचं करतात. लग्नाचा वाढदिवस नाही करू, सगळे करा. लग्नाचा चुकून सुद्धा वाढदिवस शास्त्राने सांगितलेले करू नये, चुकून सुद्धा नाही. कोण कोण करता बरोबर करा बरं. हा बाबा तो <laughs> लग्नाचा वाढदिवस नाही करू. हा आपला सगळ्यांचा वाढदिवस करा. विशेष म्हणजे वाढदिवसाच्या दिवशी मार्कंडे स्तोत्र म्हटलं पाहिजे. कोणतं स्तोत्र म्हणायचं? बाबाजींच्या विधीत आहे. मार्कंडे किंवा सप्तऋषीचं स्मरण केलं पाहिजे. जसं आपण जर मार्कंडे स्तोत्र स्मरण केलं किंवा महामृत्युंजय मंत्राचा जप केला पाहिजे. महामं महामृत्युंजय जप जर एक लाख केला तर शरीर शुद्ध होतं, हे शरीर शुद्ध होतं. दोन लाख केला तर आपल्याला स्वप्नात भगवान शिवजी येतात. असा जर पाच लाख महामृत्युंजय या महामृत्युंजय जप केला पाच लाख तर प्रत्यक्ष भगवान शंकर दर्शन देतात.
ॐ त्र्यम्बकं यजामहे सुगन्धिं पुष्टिवर्धनम् उर्वारुकमिव बन्धनात् मृत्युर्मोक्षीयमामृतात्। ॐ त्र्यम्बकं यजामहे सुगन्धिं पुष्टिवर्धनम् उर्वारुकमिव बन्धनात्।
हो, याला महामृत्युंजय जप म्हणतात. किती सोपं आहे. काय म्हटलं पाहिजे मुलांच्या वाढदिवसाच्या दिवशी आपण बसतो हॅपी बर्थडे टू you. त्या दिवशी ज्योत पेटवायची असते का ज्योत विझवायची असते? खरं वर बोट करून सांगा, पेटवायची का विझवायची? पेटवायची असते ना. मग का बरं त्या मेणबत्तीवर थुकात्या नसताना मोठ्याने थुथू करत्या? म्हणजे त्याच्या त्या ज्योतीवर थुकणं म्हणजे त्याच्या आयुष्यावर थुकणं आहे, लक्षात घ्या. म्हणून ज्योतीवर कधी त्या मेणबत्तीवर थू थू करून हॅपी बर्थडे टू you नाही म्हणत बसायचं. लक्षात घ्या, किती सुंदर आहे. त्या दिवशी ज्योत पेटवायची. जसं ज्योतीचा प्रकाश पडतो तुझा प्रकाश या विश्वात पडावा असं त्याला आईला आशीर्वाद द्यायचा.
राहतात. म्हणून जसं आपण आपल्या घरी वाढदिवस करतो आपल्या कोणाचा, तसं आज दरवर्षी देवाचा सुद्धा काय राहणार आहे या ठिकाणी वाढदिवस राहणार आहे. त्याला आपल्याला करावाच लागणार, वर्धापन दिन म्हणतात त्याला. आणि ते आमचे आमच्या सर्वांच्या पाठीराखा, सर्वांना सांभाळून घेणारे, सगळ्यांना आशीर्वाद देणारे आणि सर्वांना कुशल मार्गदर्शन करणारे आमचे माधवगिरी बाबा, आणि ते त्यांच्याकडनं नक्की करून घेतील असं आम्हाला खात्री आहे. विशेषतः त्यांचं आणि त्यांच्या जवळ बसलेले परमपूज्य राघवगिरीजी महाराज, आपले अरुणगिरी महाराज आहेत, त्यांचं टाळ्याच्या गजरात स्वागत करू. त्या ठिकाणी संतोषगिरी महाराज आहे, विशेष म्हणजे ममलेश्वर महाराज आहे आणि दूरवरून आले आमचे नीलकंठ महाराज, त्यांचे टाळ्याच्या गजरात स्वागत करू. वाल्मिक बाबांचे टाळ्याच्या गजरात स्वागत. आले का सगळे महात्मा राहिले कोणी? सर्व महात्मा लोक या ठिकाणी व्यासपीठावर आहे. व्यासपीठ वाढावं लागतं काय माहिती, कारण अजून दोन दिवस बाकी आहे. विशेष म्हणजे आमचे ज्ञानेश्वर माऊली, त्यांचे टाळ्याच्या गजरात स्वागत आहे. आमचे सर्व भजनी मंडळ, ईश्वर महाराज आहे, मेघनेसर आहे, अजून ज्ञानेश्वर ज्ञानेश्वर आहे, अजून दीपक दीपक आहे, सर्वांचं आपण टाळ्याच्या गजरात स्वागत करू. भाविक भक्तगण, माता भगिनी, आज आपल्याकडे जरी वेळ झाला असेल पण जेवण करून बसलेले तुम्ही, बरोबर आहे का नाही? प्रसाद घेतला ना सगळ्यांनी? नाही घेतला? प्रसाद घेतला का?
पोळ्या कमी पडल्या
हा,
कमी पडल्या.
पोळ्या उद्या महाराज ते स्वतः घेऊन येणार आहेत. प्रत्येक जण येताना आपल्या पिशवीत पोळी टाकायची, पिशवीत पोळी घेऊन नाही जायची. काय करायचं उद्या सर्वांनी येताना काय करायचं? प्रत्येकाने आपल्या आपल्या निघालं का आपल्या आपलं घेऊन जायचं. लागलं तर तुम्हीच चोरून तुम्हीच खा, घेऊन या येताना. कारण किती किती बघा, नजर पुरत नाही एवढा समाज आहे. आणि एवढ्या समाजाला पोळ्या आमच्याकडे तर चुकून नाही होणार नाही. ते म्हणतील बाबा पोळ्या नाही शक्य आमच्याकडे, हे फक्त ह्याच भागात शक्य होऊ शकतं, आमच्याकडे कोणी एवढ्या पोळ्या टाकणार नाही. आणि त्यांना म्हणून बाबा बुंदी मसाला भात करा आणि जाऊ दे अगदीच. तसं तुम्ही खूप भाग्यवान आहे, कारण मराठवाडे महान भूमी आहे, या मातीतले संस्कार असे आहेत खूप तुमचं. कारण आम्ही प्रत्येक ठिकाणी जातो, एवढ्या पोळ्या करून आणणं दररोज आहे ना, पहिल्या दिवसापासून आहे, पहिल्या दिवसापासून पोळ्या आहे, आज नाही. आणि मस्तपैकी देवाची कृपा आहे, पोळ्या भाजी मस्त, बालुशाही, जिलेबी, आता शेवटच्या दिवशी बुंदी.
हा चांगलं आहे, प्रसाद आहे, प्रसादे प्रसन्नता खूप चांगली गोष्ट आहे. सर्व या ठिकाणी आपण उपस्थित आहात. बाबांनो, काल सांगितलं ना तुम्हाला की नुसतं प्रसादाकडे पाहिलं किंवा देवापुढे ठेवलं तरी किती कल्याण होतं. कारण एवढं तुम्हाला सांगावंसं असं वाटतं की जेणेकरून एकदा आयुष्य सुद्धा मिळतं. आपली जर आयुष्य कमी असेल, कधी कधी असं आमच्या बाबाजींच्या परिवारामध्ये झालेलं आहे, दोन तीन महात्माचं जीवनामध्ये खूप अवघड प्रसंग आलेले. आमचे बरेचसे महात्मांवरती, समजा तुम्हाला माहिती आहे की माऊली बाबा होते, आमचे दत्तगिरी बाबा गेले ते होते, त्यांच्यावरही आला होता. नंतर इथं पूर्णगिरी बाबा होते या भागात, त्यांच्या अंगावरही ट्रॅक्टर पडला होता हिंदुस्थान, तेही बी त्यांच्याही प्राण गेला होता. आणि त्यांचा प्राण गेल्यानंतर ते घाटीत नेले पण होते, घाटीतून परत तसेच तसेच आणले गेले म्हणून. पण आमचे जनार्दन स्वामींची एवढी लीला होती ना, बाबाजीचं दोन पाच मिनिटं डोळे झाकले आणि सांगितलं, ए भाऊ, हा माझ्या सेवेत होता, तुला न्यायची काय ताकद आहे, परत खाली दे, परत आणलं पण. एवढी ताकद होती बाबा.
भक्तगणावर शिष्यगणावर केवळ तुमची सत्ता, केवळ तुमची सत्ता. केवळ करती करती उपदेश करी भक्ता, उपदेश करी भक्ता. मार्गामासी मंगल दिसला, मार्गामासी मंगल दिसला, मिळे ज्ञानकोटी जनार्दन स्वामींची मूर्ती अमर हो भाग्य जगती जनार्दन बाबांची मूर्ती.
म्हणजे सांगायला काय हरकत नाही, गेलेले आणले परत. तसं माऊलीकडे नाही का आमचे ज्ञानेश्वर माऊली, स्वपन काका, मुक्ताई ज्यावेळेस पैठणून परत चालले होते आणि नेवाशाला आम्ही आत्ता कार्यक्रम करून आलो, कथा वगैरे प्रवचन करून आलो, त्या भूमीचं दर्शन करून आलो. थांबले आणि पुढून प्रेत येत होतं. माऊलीने विचारलं, आता ते एक मा-, माता भगिनीला सवय राहते, संत दिसले की लगेच पटकन पदर पसरतील, नमस्कार करतील. आता त्यांचीच ती माता, आता जगदंबा परंबा, ती तिला भावना झाली की आता माऊली येऊ राहिले, आपले पती गेले, तिला ती काही लक्षातच राहिले नाही. संत दिसले आणि तिने पटकन नमस्कार केला संतांच्या चरणावर. माऊलीच्या मुखातून निघालं, काय निघालं असेल? अखंड सौभाग्यवती भव. कोणाच्या मुखातून निघालं? ज्ञानेश्वर. तेवढ्यात निवृत्ती दादा म्हणे, हो ज्यांना आशीर्वाद दिला ना त्यांचेच पती बघा चालले आणि तुम्ही त्यांना आशीर्वाद दिला. माऊली म्हणे, माझा आता जो आशीर्वाद आहे तो तसा जाणार नाही, घेऊन या. त्यांच्या अंगावरती माऊलीने हात ठेवला, उठवलं आणि त्यांच्याकडूनच ज्ञानेश्वरी लिहून घेतली ती सचिनानंद सचिदानंद बाबा.
का सांगतो, तेवढी संतांमध्ये असते. गाढवाची घोडी कडे दृष्टी पुढे एवढा मोठी ताकद. आपण म्हणतो ना, ज्ञानाचा ज्ञानाचा
ज्ञानाचा सागर,
संत महाराष्ट्राच्या संत परंपरेमध्ये ती शक्ती आहे, काही करू शकतात. ती बाबाजीने जे केलं, माऊलीने केलं, तेच आमचे माधवगिरी बाबा करतात. लक्षात घ्या. आणि म्हणून आपल्याला शिवमहापुराण कथा श्रवण करत असताना किती गोड आहे. आता बऱ्याच ठिकाणचे लोक आले, निपूरचे आले, अजून कुठले कुठे आले नीलकंठ महाराज, बऱ्याच ठिकाणचे आले, त्यांचंही आम्ही मनपूर्वक टाळ्याच्या गजरात स्वागत करतो. आता ते दूर बसले असतील, खूप दूर दूरवरून आले. आम्ही दिवसभरात दोनशे अडीचशे तीनशे किलोमीटर जाऊन येतो, एक कार्यक्रम करून येतो. आजही आमच्या महाराजांच्या इथं एक शाल टाकून आलो. कालही राजनी गावामध्ये अनुष्ठान, तिथं प्राणप्रतिष्ठा आहे, तुमच्यासारखाच कार्यक्रम आहे परतूरकडे, तिथेही नियोजन पाहून दिवसभर बाहेर असतो. असं नाही की रिकामे कधी बसू नये.